साहेब, पाण्यात उतरू नका, पाऊस आहे, खड्डा आहे तिथे. साहेब, पाण्यात उतरू नका, पाण्यात उतरू नका, तिथे खड्डा आहे मोठा.
आम्ही अठरा दिवस नितीन निकम आणि आम्ही या नदीत बसलो होतो, नदी पात्रात. शेवटी फेब्रुवारी एंडला पालकमंत्री जे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत ते मान्य खासदार साहेब इथे बाबा एकतीस मे दोन हजार एकवीसच्या आत हे पूर्ण नाले क्लिअर कट बंद झाले पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी संपल्या पाहिजे. आणि ह्या आंदोलनाला तेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी भेट दिली, गणपत शेठ आमदार, त्याच्यानंतर रवींद्र चव्हाण जे आताचे मंत्री आहेत त्यांनी सगळेच आमदार खासदार नगरसेवक आले होते तेव्हा त्यांना भेट द्यायला. आणि त्याच्यानंतर एकवीस दोन हजार एकवीस मे ते आता दोन हजार बावीस मे, तेवीस मे नाही तर चोवीस मे गेला, म्हणजे तीन वर्ष झाली प्रशासनाने कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. आज आपण हेच असं सगळे घाणेरडं पाणी पितोय, म्हणून त्याचा निषेध म्हणून आज आमचे मित्र नितीन निकम एकोणतीस तारखेला त्यांचा वाढदिवस आहे, तर ते वाढदिवसाच्या दिवशी त्या नदी पात्रात पूर्ण पाण्यात उभे राहून विदाऊट पाणी पिता पूर्ण बारा बारा तास ते पाण्यात निषेध म्हणून आंदोलनासाठी तिथे थांबणार आहेत आणि आम्ही त्यांच्या जोडीला आहोत. आमचं एवढंच मागणं आहे की एवढे मोठे मोठे नेते म्हणजे मान्य नगर विकास मंत्री, मंत्री, आमदार, खासदार राजसाहेब ठाकरे यांनी आदेश देऊन पण या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी काही केलं नाही, तर मला माझी तर मागणी आहे की ह्यांचं निलंबन केलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला पाठिंबा देण्यासाठी त्या दिवशी नितीन निकमांना एक शुभेच्छा म्हणून कल्याण डोंबिवली सगळे ना नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, बिल्डर, नगरसेवक, लोकप्रतिनिधी, आणखीन जे काय कोणी समाजसेवा संस्था असेल त्यांनी आपलं कर्तव्य म्हणून इथे येऊन त्यांना शुभेच्छा द्यायला पाहिजेत, अशी आमची आपल्याला आव्हान आहे, आम्हाला विनंती आपल्याला करतो आणि हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.